अकलूजला आलेला गांजा फिल्मी स्टाईलने पकडत पोलिसांची कारवाई. सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रचलेल्या सापळ्यात दोन कारसह एकशे पाच किलो गांजा हस्तगत करण्यात यश आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर व त्यांच्या पथकाने बुधवारी माढा तालुक्यातील मोडनिंबजवळ ही लक्षवेधी कामगिरी पार पाडली. या छाप्यात दोन वाहनांसह छत्तीस लाख रुपयांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही टोळी हा गांजा ओरिसा राज्यातून अकलूजकडे जात होता, असेही चौकशीत पुढं आलं आहे. मारुती सुझुकी ब्रेझा पांढऱ्या रंगाची कार क्रमांक एम एच पंचेचाळीस एन सदुसष्ट बावन्न आणि रेनॉल्ट कंपनीची ट्रिबर सिल्वर रंगाची कार क्रमांक एम एच पंचेचाळीस ए क्यू अठ्ठ्याहत्तर एकवीस मधून हे गांजा मादक अंमली पदार्थ ओरिसा राज्यातून घेऊन येऊन तो अकलूज येथे घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली होती. ही माहिती खात्रीशीर असल्याने त्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी सर्व स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व पोलीस अंमलदार यांना सतर्क केले. गांजा या अंमली पदार्थावर छापा घालण्यासाठी सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पाडून पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी पथकास मोडनिंब गावातून जाधववाडी गावाकडे जाणाऱ्या रोडवरील गोलावर चौक येथे सापळा लावला. ती वाहने ही मोडनिंब गावाकडून गोलाकार चौकात येत असताना सापळा पथकाने त्यास थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्या कारमधील चालकाने कार वेगाने अरण गावाकडे घेऊन पळून जाऊ लागले. त्यावेळी पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व पथकाने त्या कारचा शासकीय वाहनाने पाठलाग करीत सुर्वे यांच्या वस्तीजवळ पळून जाणारे दोन्ही कार हे शासकीय वाहने आडवी लावून अडवण्यात आली. हा अवैध गांजा मादक व नशाकारक अंमली पदार्थाची अवैधपणे विक्री करण्यासाठी ओरिसा येथून घेऊन तो अकलूज येथे घेऊन जात असताना मिळून आल्याने पाच आरोपी विरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील दोन आरोपींना अटक करण्यात आलेली असून न्यायालयाने त्यांना एकतीस जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष देश सर देशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे यांच्यासह सहाय्यक पोलीस फौजदार श्रीकांत गायकवाड, नीलकंठ जाधवर, परशुराम शिंदे, सलीम बागवान, विजयकुमार भरले, हरिदास पांढरे, पोलीस कॉन्स्टेबल विनायक घोरपडे, समर्थ गाजरे, दिलीप थोरात, सतीश कापरे यांनी पार पाडली.